नमस्कार मंडळी, मी Rupesh Ambekar तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आत्ता दोन दिवस अगोदर बाबूला आणि प्रीतीला घेऊन आलो आहे हॉस्पिटलमधून. तर आणि काल बारसा वगैरे झाला आहे. तर ह्या व्हिडिओतून तुम्हाला बारशाची आणि त्यांची त्यांचा जो आगमन झाली त्याची व्हिडिओ दोन्ही पण एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आव व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाही जात आमचे बाबू आहे.
मंडळी, फायनली आमची प्रीती आणि ते बाबू आलेली आहे घरी आणि तिच्या स्वागताला बघा पाठी कशी माणसं लपलेली आहेत ते बघा. आणि इथे बघा उड्या मारतायत सगळेजण.
ही बघा, ही बघ.
हे बघा, हे बघा, हिला बाबूला बघायचं आहे. हे बघा, हे बघा, हे बघा. ए ए ए पप्पी देते की उसको? लय आठवण आली हिची.
बाहुबलीच्या चपल्या फाटल्या बघ.
रडत होती सारखी सारखी बाबूला घ्यायला. ही बघा, हे बघ, बापरे काय अवतारा. बाबू काय केलंस डोळ्याला, काय केलं बघू दे. इकडे बघ सोनू, इथे बघ तू.
लांबून बघतोय बाबू.
रडली रडली हो बाबू. दीदी दीदी आता झाली ना, रडली बघ.
तू रड, तू रड बाबू, तू रड, तुला पण देणार.
नाही रडले, नाही रडले, नाही नाही रडले, नाही रडले.
तू रड, तुला पण देणार.
हिला भेटायला नाही दिलं ना, वरती सोडलं नव्हतं लहान मुलांना.
घे पप्पी घे, पप्पी घे, पा घे, पा घे.
हे बघ, ही पण रडते, आम्ही हिला पण येणार.
हा तिला पण देतो.
ए, उठ.
ए ही नौटंकी करते, नौटंकी करते.
उठ, अरे उठ ना काळे, नंतर घे.
मोठी दीदी घे ना माझी दे चल.
पहिले बारक्याना घेऊन ये ना.
आता बस झालं, आता हिला दे. हा
आता बुवाला द्या. बुवा नीट मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल.
ये बुवा, ये बुवा ये.
रडते.
हा
अ, पप्पी दे.
अरे ए पप्पी दिली आहे.
ते बघ.
चॉकलेट खाते, चॉकलेट खाते, चॉकलेट
चॉकलेट खाते.
ते काय नाही.
चॉकलेट खाते आणि पप्पी दिली बघ.
मी घेऊ मी घेऊ मी घेऊ मी मी मी
पागल औरत.
थांब थांब बाय, थांब.
आता इथे गृहप्रवेश होणार आहे बाबूचा आणि अशी बघा तयारी केली. हे बघा फुगे वगैरे ते फुगवले तिथे आणि इथे welcome करतोय आम्ही आता बाबूचा आपल्या. हे बघा ह्या आल्यात घाटकोपरवरून तिच्या मावशा. हाय हाय करायचा असा.
हाय हाय, मी फुगे फ्लावर्स.
तू फुल टाकणार आहेस काय?
मला पण दे.
आणि तू फोडायचं काम कर ना, तू फुगे फोडायचं काम कर.
मी नाही. अरे थांब, अरे थांब.
नाचो हे रे फुल.
हे ताटली बिटली लागेल तिला.
इकडचं घे, इकडचं उचल, उचल खालचं. उचल उचल खालचं.
कोण लावलं याची?
हो. असं नाही, पाय लावायचे असतात का? हे असं नाही चिपकणार. पाय लावायचे दोन्ही दोन्ही एकदम.
ए ए वाकडं नको करू.
अरे असं नसतं.
द्या इकडं, द्या इकडं.
लय छोटी आहे ना बाबू, तर कसं तिला उभं रडतोय तो. पोरगी आहे ती. अरे, ले, ले, ले. अरे ही बोली तो रडतोय. अरे पागल आहे रे का? कशाला बोलते? एडी पायाने.
झाले झाले झाले, डबल नको लावू.
हे धर.
काम ते पुसायला गेलं, रुमाल घे. बरोबर.
ठेवा तिला आता तिथे.
ठेव मग, अशीच ठेव. थांबा थांबा हा.
इथं काहीतरी लावा.
ये.
असं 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 असं.
ही पण अशी झोपली.
ठेव ठेव ठेव. हे घे. हे काय करतात? अरे आता ते घालायला नको का?
भूक लागली.
हे घ्या. घ्या खेळवा.
सारिकाला आले.
ती अजून तयार नसेल झाली. बाबू कुठे आहे?
हे कपडे कुठे आहेत ग बाईचे? गुड्डी, कपडे दे ते.
कुठे? आईकडे आहे का खाली?
ते बी इकडे कपडे दे.
कपडे दे आई, तेवढी पिशवी दे.
कोमल कुठे आहे आमची?
ही काय बघ तेवढी.
अरे बोलवा तिला. ए, बोलवा ग. पाच जणी अं,
ये ना. कुठला तरी दे एक. हा, हे घ्या, हे कपडे पण बाईचे. बाजूला ठेव, बाजूला ठेव.
आधी आपल्या इकडची हो, आमच्या इकडची द्या.
हा, हे कपडे. हा.
मोठ्या पाच जणींनी केवढ्या आहे तिथं नाही पण भर ना तू पण.
अरे माहेरची भरली, आता सासरची भरा.
ती जांभळी देत होती रे बघ.
असं नाही करत, छोटी जागा आहे ना भाऊ.
मान थोडीशी खाली कर.
चहा पितो त्याला. आठ दिवस झाले बघ कसं झालाय नुसता.
बाबू काय करतो बाबू तू?
अरे ही मम्मी
असं काय करतो?
जा भर. एक आणि द्या भरायला कोणतं काय असेल ते.
ते आपण नंतर भरू मयुरी, आता त्यांचे पाच होऊ दे. पाळण्यात घालू दे, नंतर मग भर. असं बोलतो त्या पाच फक्त म्हणजे बाहेर.
अरे
किती जणी झाल्या?
चार कोणाची आहे?
हा, भरा. काकी भरताय.
कोण भरतात या त्या? हे बघ आता बाबूला हे करणार त्या चुलूमध्ये टाकणार.
अरे राम घ्या, श्याम घ्या, गोविंद घ्या, गोपाळ घ्या.
लक्ष्मी घ्या, राधा घ्या.
हा.
खालून खालून, वरून नाही.
कृष्ण घ्या, कान्हा घ्या.
किंवा पार्वती घ्या.
बाळाच बोलणार आहे बघ.
हा, किती वेळ झालं?
टीव्ही बंद कर. काय देणार? टीव्ही बंद काय देणार?
सरस्वती घ्या.
बोल बोल. हा.
सीता द्या.
बघ आता बाबूला करते.
हा.
बघ आता बाबूला करणार.
आता पाळणा बोलते आहे.
घेऊ का?
हा, बोला बोला.
राधा घ्या. पाच वेळा झालं.
हा, आता येईल येईल आता मग.
लक्ष्मी घ्या बस. बस ठेव ठेव उशाला तिकडं. हा ठेव असं. हा ठेव बस.
नो काउंट ठेवा, नो काउंट.
घ्या बाबूला घेणार बघ आता.
आता बाबूला घ्या.
बाई, बाबूला खालून घेणं म्हणजे लय रिस्की आहे.
हलके हलका हलका हलका.
ते बघ करणार बघ.
वरूनच देते हो.
बघ आता मामीने घेतलं.
घेऊन जाणार आहे माझ्या घरी.
इकडे इकडे बघ ना.
अगं, आर्या कुठे गेली?
हा ना, असं येईल ना डोकं.
डोकं त्या साईडला ठेवा. हा तिकडे ठेवा.
खाली चिटकव.
डॉल आहे ना? दुर्वा पण सेम होती,
लक्ष्मी घ्या.
राधा द्या.
सेम दुर्वा.
आमची राधाबाई घ्या.
आहे ना हो? दुर्वा सेम होती ना?
जिजाबाई घ्या.
सेम दुर्वा.
द्या.
बघ, काय करतो.
जे बारशाचे फोटो आहेत बघा, सेम दुर्वा.
लक्ष्मी घ्या.
हा.
सेम दुर्वा, काय नाही फरक. अशीच होती ती.
पार्वती घ्या.
बारीक बिरीक, लंबडी बिंबडे हात. माझी दुर्वाला लपवावे हिला दाखवाय असं आहे.
भाग्यलक्ष्मी घ्या.
सेम दिसतात त्या. आर्या अशी नव्हती, आर्या अंगा नव्हती.
दुर्गा घ्या.
अरे मला पण बघू दे, फोन घ्या.
दुर्गा लक्ष्मी घ्या.
धनलक्ष्मी घ्या.
धनलक्ष्मी द्या.
झाले काय पाच?
सरस्वती घ्या.
पाच झाले असणार.
हा ते बघ ना मग तुला
महालक्ष्मी घ्या.
महालक्ष्मी द्या. अंबा माता द्या.
हा, लला.
झाले ना
पाळण्यात?
आत्याबाई या.
नाही ग शोध
ते बघ, ते बघ, ठेवलं बघ ते बघ.
आत्याबाई या.
आता आत्याबाई आप नाव ठेवणार आहेत बाळाचं.
त्या मम्मीला आता आम्ही मारणार आहे. आता मारणार आम्ही मारणार.
काय करते ते?
डोंगर लावा आत्याबाई, डोंगर खाली करा.
निर्वी आणि नित्या दोन्ही.
बाळाचं नाव निर्वी.
बाळाला पेढा तर भरवा.
आणि नित्या काय?
अरे ते पहिलं भटाने सांगितलेलं नित्या ठेवायला, मग ते निर्वी आपण ठेवलेलं.
होय.
हम्म.
असते असते घर असते असते.
तर बाळाचं नाव आहे निर्वी.
दीदी बघू.
पाळणा बोल.
दीदी मस्त दिसते.
ए पाळणा बोलतेस ना, बोल.
गोरी पण दिसते.
दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देतोय ढाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो, कृष्ण जन्मला कंसाचा काळ,
जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग,
जो बाळा जो जो रे जो.
जसा झळकतो आरशाचा बिंग, जो बाळा
जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायान उठा, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो, खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसाळीने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तीरी, जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्मला कौन तीरी, बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी सटवाईचा वेळा, लिंबू नारळ देवीला फोडा, तान्या बाळाची दृष्टा ग काढा, बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा राधा कृष्णाला घालते बारा. चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो जो रे
कमरेत ताकद नाही बाबा वाकायची.
नुसता पाण्या मोती लागे.
जो. चला यशोदा आपुल्या घरा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवाईचा महाल तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी अटवीचा कहाट भुलल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची पातात वाटा जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पातात वाटा
जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवतीचा छंद तान्या बाळाने घेतला चंद. वसुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो रे जो. वसुदेवाचा सोडवावा बंद
जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी भाग्याच्या राती तेहतीस कोटी देव येऊन मिती. उतरून टाकती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकती माणिक मोती
जो बाळा जो जो रे जो.
अरे सूर लावा.
अकरा दिवशी बोलाले नारद देवा
अरे पाठून बॅकग्राऊंड म्युझिक वेल ना.
बॅकग्राऊंड म्युझिक तर द्या मागून.
तुम्ही हो किती झोपाल. मथुरा नगरीत देवकीचे हाल जो
जो बाळा जो जो रे जो.
मथुरा नगरीत देवकीचे हाल
जो बाळा जो जो रे जो.
बाराव्या दिवशी बाराच नारी बाणा बांधिला यशोदे घरी. त्याला लाविली रेशम दोरी जो बाळा जो जो रे जो. त्याला लाविली रेशम दोरी
जो बाळा जो जो रे जो. अरे मस्त मस्त, टाळ्या वाजवा, टाळ्या.
हा, नाही आलीच तर बरा केला, नाही तर कोण म्हटलं नसतं.
हो. मग
मावशी आली म्हणून म्हणाले, तर आली तर कोण म्हणणार आहे?
दुर्वा झुलवते. दुर्वा कर. क्या बोली? जबरदस्त बाबू है. बुवा करते.
आता आमची आर्या दीदी करते, झुला झुलवते बाबूला, निर्वीला. बाबू कुठली? नाव काय बाबूचं? निर्वी. निर्वी, निर्वी बाळा.